गुड मॉर्निंग मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, इतकं फॉग आलेलं होतं सकाळी सकाळी आणि आज टोमॅटो ओट्स केले डोलोसाठी, पीठ मळलं, मस्त छान चहा घेतला मी. आणि इकडे हट्ट बघा की मला दाखव दाखव. त्यानंतर थोडंसं ऊन पडलं, मग ओटा धुवून घेतला. एक हप्तापासून काही धुतलेला नव्हता, सो मग धुवून घेतला ओटा. आणि हे बघा नाटक आमचं. इकडे जे पसारा केला हे सगळं डोलोनी केलेलं आहे, आनंदाने सांगत होती. मग म्हटलं ही एक ठिकाणी बिझी ठेवूया हिला, म्हणजे ही मला काम आवरू देईल. त्यासाठी मग तिला पेरू दिले आणि ॲपल पण दिलं होतं कट करून. मग ती मस्त एका जागी बसली आणि खात होती. हे बघा, बसतानाही तिने काहीतरी पसारा केल्याशिवाय ती बसत नाही. <laughs> नंतर मग डोलोच्या बाबांसाठी ज्यूस केला, पेरूचा ज्यूस केला. डोलोच्या बाबांना खूप आवडतो. आणि म्हटलं मग थोडंसं रेस्टॉरंट स्टाईल देऊया, थोडी शायनिंग मारूया. <laughs> मग ज्यूस असा ग्लासमध्ये ओतला, मस्त पेरूची खाप लावली. इतका छान असा ग्लास रेडी करून डोलोच्या बाबांना दिला. आणि बाबांना दिला म्हटल्यावर मॅडमला तर द्यायलाच पाहिजे, मग थोडासा तिलाही दिला. त्यानंतर मग फटफट आवरलं. बाबांसाठी टिफिन पॅक केला. टिफिनमध्ये पालकची भाजी, चपाती असं दिलं होतं. आणि त्यानंतर गाजरही दिलं, त्यांना आवडतं असं सलाडमध्ये काहीतरी. आणि नंतर डोलोला छान रेडी केलं. हे बघा किती सुंदर दिसत होती. आणि मग आम्ही दोघींनी जेवण केलं. डोलोला झोपवल्यानंतर मग म्हटलं की आज डोलोच्या बाबांचं पूर्ण कबड आवरून घेऊया. तर हे बघा पसारा सगळं काढलेला आहे. आता हळूहळू सगळं आवरून घेते. आणि आवरता आवरता आईंनी दिलेली साडी पण सापडली मला, मी ठेवली होती ती. आणि हे बघा मस्त माझं साईडचं आवरून झालेलं आहे. मग म्हटलं हे सगळं मेकअपचं सामान जे डोलोचं माझं सगळं एकत्र आहे ते सॉर्ट करून घेऊया. असं मी सगळं सॉर्टेडच ठेवते, हे सगळं एक साईडला वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये. मग फक्त मला जे नाही यूज करत ते साईडला काढायचं होतं, आणि किंवा काही परफ्यूम वगैरे संपलेले होते रिकाम्या बॉटल्स ते साईडला काढायचं होतं. आणि हे विग मी घेऊन ठेवलं होतं, काय माहिती का बरं पण घेतलं. मी फक्त घेते पण इतकं काही यूज नाही होत माझ्याकडून, पण घेऊन ठेवते. नंतर हे असं छान अरेंज करून ठेवलं. मग डोलोचा कप्पा आवरायला घेतला तर एवढे हेअरबेल्ट डोलोकडे आहे. लहानपणापासून मी तिला खूप हेअरबेल्ट घेते, मला खूप आवडतात हेअरबेल्ट, बन्स वगैरे घ्यायला तिला. तर इतके सारे झालेले आहे आणि ते एवढे यूज पण होत नाही, बरेच तर मी वापरलेले पण नाही आहे. ते करता करता डोलो उठली आणि मग ती आली मला आवरू लागायला. तर आमचं इकडं वेगळंच चालू होतं, काय कसं दिसतंय बघत होतो आम्ही कॅमेऱ्यामध्ये, कोणता हेअरबेल्ट सूट होतोय, कसा दिसतोय. हे बघा, आणि इतके हेअरबेल्ट आहे ना तिच्याकडे की बस आता घ्यायचेच नाही आहे असं मी ठरवलं आहे. पण कुठे गेलं की मला लगेच आवडतात आणि मी घेते.
ते आवरून ठेवल्यानंतर पुढच्या कबडमध्ये हे 7 हेअर बेल्ट पुन्हा सापडले, एवढा पर्स सापडला. मग ते सगळं अरेंज केलं आणि आम्हाला इतके छान कानातले सापडले होते आज आवरता आवरता. हे बघा, मस्त मोठे मोठे कानातले घातले डोलोने, थोडी शायनिंग मारली. मग पर्स कलेक्ट केला आहे बघा, 1, 2, 3, 4, 5, 5 पर्स आहे. ही रेडवाली लग्नाच्या आधीची आहे. मी खूप वस्तू जपून ठेवते, वापर होत नाही पण मला जपून ठेवायची सवय आहे. हे बघा, या 2 पर्स टाकून द्यायच्या आहे, खराब झाल्या आहेत. आणि या 2 आहेत ज्या मी वापरते रेग्युलर. ही स्लिंग बॅग आहे, वरची मोठी पर्स आहे. आणि हे असे छोटे छोटे पाऊच तर खूप सारे सापडले. आणि इकडं मॅडम लगेच सुरू झाल्या. हा जो कप्पा आहे तो डोलोच्या बाबांचा आहे, पूर्ण परफ्यूमनी भरलेला आहे, खूप परफ्यूमचं वेड आहे त्यांना. आणि मग डोलो थकली काम करून, मग ती बोलली मला पोहे बनव. नंतर आजोबा आले आणि मग आजोबांसोबत गेली. तर हा जो पिंक डब्बा आजोबा खिशात ठेवताय त्यात तिने पोहे भरून नेले होते, कारण तिने इथे खाल्ले पण तिला तिकडे जाऊन पण खायचे होते. मग डोलोनी आजोबांसोबत गेली. त्यानंतर संध्याकाळी मग चहा केला, दूध तापवलं. आणि हे बघा, पोहे करताना मला असं चटका बसला होता, तेल उडालं होतं थोडंसं, इतकं रेड रेड झालं होतं, खूप आग होत होती त्याची आणि पूर्ण रेडिश झालं होतं. फक्त हे ब्लॅक व्हायला नको इतकीच भीती आहे मला. त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. संध्याकाळी निकूने छान बिर्याणी दिली होती, तर डोलोचं मस्त ताव मारत होती बिर्याणीवर. आणि मी केलेली होती भुर्जी, डाळ भात, चपाती आणि वालाच्या शेंगांची भाजी. असं संपवला आजचा दिवस.